ब्राह्मण समाजाचे उपोषणकर्ते दीपक रणवरे यांचं आमरण उपोषण आठव्या दिवशी स्थगित. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे, ठाकरे गट शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांच्या उपस्थितीत रणवरे यांनी स्थगित केलं उपोषण. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं उपविभागीय अधिकारी हरकळ, जालना तहसीलदार छाया पवार यांनी उपोषणकर्ते रणवरे यांना मागणी पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे. आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान ब्राह्मण महासमाजाचे उपोषणकर्ते दीपक रणवरे यांचं आमरण उपोषण आठव्या दिवशी स्थगित झालंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ ठाकरे नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे, गट शिवसेना जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर यांच्या उपस्थितीत रणवरे यांनी आपलं उपोषण स्थगित केलंय. ब्राह्मण समाजासाठी भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करावे या मागणीसाठी रणवरे दुसऱ्यांदा उपोषणाला बसले होते. रणवरे यांचं उपोषण आठव्या दिवशी स्थगित झालंय. काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे यांच्या माध्यमातून फोनवरून उपोषणकर्ते दीपक रणवरे यांच्याशी फोनवरून संवाद साधत त्यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली होती. यावेळी आपण जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मागणी पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन देण्याची ग्वाही फडणवीस यांनी दिली होती. त्यानंतर आज जालना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं उपविभागीय अधिकारी हलकर, जालना तहसीलदार छाया पवार यांनी उपोषणकर्ते रणवरे यांना मागणी पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिलं. या पत्रावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची सही आहे. दरम्यान मागणी पूर्ण करण्याच्या लेखी आश्वासनानंतर रणवरे यांनी आपलं उपोषण मागे घेतलंय. रणवरे यांच्या मागणीवरून चर्चा करण्यासाठी येणाऱ्या तीन सप्टेंबर रोजी मुंबईत मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली आहे, असं देखील रणवरे यांनी म्हटलंय. यावेळी अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे, श्याम कुलकर्णी, श्रीधर जोशी, माधवाचार्य आयाचित, ॲडव्होकेट बलवंत नाईक, श्रीकांत जोशी, दीपाली देशपांडे, विजय अवस्थी, ठाकरे गटाचे शहरप्रमुख घनश्याम काकीवाले, शहरप्रमुख दुर्गेश कोटीवाले, संजय रत्नपारखे आदी सामाजिक कार्यकर्ते बाबुराव सत्कार आदींची उपस्थिती होती.
तुमचं उपोषण आठ दिवसात सुटलेले आहे. काय आश्वासन दिलं तुम्हाला?
या ठिकाणी एस डी एम साहेब, तहसीलदार मॅडम यांना लेखी पत्र देऊन तीन तारखेला मंत्रालयामध्ये बैठक लावलेली आहे. आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व संबंधित विभागाचे सचिव यांच्यासह शिष्टमंडळाची बैठक आहे. म्हणून आज सर्व ब्राह्मण समाजाचे बंधू भगिनी यांच्या विचार करून आज हे उपोषण स्थगित केलेलं आहे. मी संपूर्ण शहरासह महाराष्ट्रातील सर्व बंधू भगिनींना तसेच विविध संघटनांनी, राजकीय संघटनांनी जे काही पाठबळ दिलं, पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय परशुराम.